दोन फेब्रुवारी रोजी रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या विवाह सोहळ्याला चौदा वर्ष पूर्ण झाली आहेत. दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सायन्स कोर मैदानावर झालेल्या या ऐतिहासिक सामूहिक विवाह सोहळ्याने जागतिक स्तरावर गिनीज व लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये स्थान मिळवले होते.
दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी amravati येथील सायन्स कोर मैदानावर आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांचा विवाह सोहळा झाला, जो तीन हजार सातशे वीस जोडप्यांच्या सामूहिक विवाहाने आणि हा सोहळा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदविला गेला. या सोहळ्याला विदर्भातून हजारो वर-वधूसह नातेवाईक हजर होते आणि मोठ्या प्रमाणावर दिग्गज व्यक्ती आणि नेत्यांनी उपस्थिती लावली. सर्व धर्मगुरूंच्या आशीर्वादाने हे विवाह सोहळे पार पडले, ज्यात रामदेव बाबा, दलाई लामा, भय्यूजी महाराज यांचे आशीर्वाद होते. तत्काळ मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, मंत्री नारायण राणे, दिलीप सानंदा, आनंदराव अडसूळ, रावसाहेब शेखावत आणि अन्य अनेक मान्यवरांचे विशेष योगदान होते. या सोहळ्यात सिने अभिनेते विवेक ओबेरॉय आणि इतर प्रसिद्ध अभिनेते व अभिनेत्रींची उपस्थिती होती. सायन्स कोर मैदानापर्यंत झालेल्या ऐतिहासिक विरातीत बग्गी, ट्रक, रिक्षा आणि घोड्यांचा समावेश होता. वरात उत्साही वातावरणात काढली गेली आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा विशेष बंदोबस्त करण्यात आला. सामूहिक विवाह सोहळ्यात सहभागी झालेल्या वर-वधूंना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. त्याच दिवशी बेलोरा विमानतळावर चार्टर्ड प्लेन्सची सर्वाधिक लँडिंग झाल्या होत्या. सिटी न्यूजने या ऐतिहासिक सोहळ्याचे थेट प्रक्षेपण केले होते, ज्यामुळे हा विवाह सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत पोहोचला.
रवी राणा आणि नवनीत राणा यांचा विवाह सोहळा केवळ एक विवाह सोहळा नव्हता, तर एक ऐतिहासिक दृश्य ठरले. या सोहळ्याच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवेचा एक मोठा संदेश दिला आणि आजही हा विवाह सोहळा ऐतिहासिक महत्त्व राखतो.